तर माढ्याच्या जागेवरून महायुतीत तिढा असताना महाविकास आघाडीकडून Sharad Pawar नवी खेळी खेळण्याची शक्यता आहे. माढाची जागा रासपनं लढवावी अशी माझी इच्छा आहे, मात्र सर्व लोकांना विश्वासात घेऊन माढाबाबत निर्णय घेऊ असं पवारांनी म्हटलंय. तर यापुढे मी कोणतीही निवडणूक लढणार नाही असंही पवारांनी स्पष्ट केले. त्यामुळे माढ्यातून जानकर लढणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या संदर्भात जानकरांनीही शरद पवारांची याआधीच भेट घेतलेली आहे. त्यामुळे आता Sharad Pawar महायुतीतला तिढा सुटण्यापूर्वीच माढ्यात ही खेळी खेळणार का, ही जागा रासपला देणार का याची उत्सुकता आहे.
आमच्या इच्छितो, माझी इच्छा आहे, पण सगळ्यांची इच्छा असली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये हा निर्णय फक्त माझ्यावरून होणार नाही. त्याच्यामध्ये माळशिरस तालुका अकलूज येतं, त्याच्यामध्ये सांगोला तालुका येतं, त्याच्यात फलटण येतं, त्याच्यात माण खटाव येतं. या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन त्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत. आमची चर्चा चालू आहे.
साहेब, तुम्ही माढ्यामधून लढला होता, एक शेवटचा प्रश्न विचारतो माढ्यामधून.
चला, मी आता कुठं लढणार नाही, निवडणुकीला उभा राहणार नाही.
अ, साहेब.